नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आहोत NANDED शहरातील कवठा परिसरातील श्रीपाद नगर या भागामध्ये. सध्या महाराष्ट्रामध्ये तसेच देशभरामध्ये गणेश उत्सव आणि महालक्ष्मी उत्सव चालू आहे. अशाच पद्धतीने या उत्सवानिमित्त वेगवेगळे देखावे आपल्या महाराष्ट्रात तसेच देशामध्ये सादर केले जातात, देखावे तयार केले जातात. याचाच एक भाग म्हणून आपल्या NANDED शहरातील श्रीपाद नगर येथे अमरनाथ यात्रेतील अमरनाथ यात्रेचा हुबेहूब देखावा येथील अ, रहिवासी पंढरीनाथ पंढरीनाथ अ, काळेसर यांनी केलेले आहे. ते व्यवसायाने अ, सहशिक्षक आहेत, त्याचबरोबर एक अ, शेतकरीसुद्धा आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांनी काय केलेलं आहे, देखावा कसा तयार केलेला आहे, याबद्दल सविस्तर आपण माहिती घेऊया. शकता आपण हे महालक्ष्मीचं त्यांनी असा देखावा सादर केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या घरामध्ये अ, या महालक्ष्मीचं अ, प्रतिष्ठापना झालेली आहे, त्यांनी तयार केलेले आहे. सगळं करावा असा मानस असतो. आपण पाहू नाही ज्या यात्रेला आपण महायात्रा म्हणून ओळखले जातो, या ठिकाणी जाण्यासाठी ती असतात. त्याचबरोबर खूप सं आपण महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जात असतो. या ठिकाणाची पंढरीनाथ काळे सर, सर आपण जे निमित्त त्यानंतर गणेश उत्सवानिमित्त जो देखावा सादर केलेला आहे, यामागची कल्पना काय सुचली आणि काय सांगता येईल?
मी मागच्या वर्षी गंगासागर हा देखावा केला होता. गंगासागरात प्रत्यक्ष गेलो होतो. यावर्षी मी त्याच्यातून प्रेरणा मिळालेली आहे आणि यावर्षी मी हिंदूंची पवित्र असं अमरनाथ यात्रा ज्या ठिकाणी दर्शन घेतल्याच्यानंतर एक अमर कहाणी आपल्याला ऐकायला मिळते, ती मी अमर कहाणी गेल्यानंतर मला समजलेली आहे आणि माझी खूप इच्छा झाली, माझ्या कुटुंबियाची इच्छा झाली की आम्हीही अमरनाथ देखावा इथं सादर करावा. प्रत्येक त्याच्यातले छोटे छोटे बारकावे मी त्याच्यात लक्षात घेतले आणि खरंच ही आम यात्रा म्हणजे फार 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 कष्टाचे आणि खूप कठीण आहेत. त्या ठिकाणी खरंच आपल्यासोबत परमेश्वर असतो आणि ही यात्रा पूर्ण करत असतो. ही यात्रा म्हणजे जम्मू काश्मीर येथून सुरुवात होत असते. जम्मू काश्मीरपासून दऱ्या कोऱ्या पहाडे असे पूर्ण करत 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 जवळपास साडेतीनशे किलोमीटरवर पहलगाम हे ग हे ठिकाण आहे. अमरनाथ यात्रेला जाण्यासाठी पहलगाम आणि बालटाल हे दोन मार्ग आहेत. पहलगामहून निघत्या वेळेस आपण सुरुवातीला जे अमरकथा सांगितलेली आहे भोले बाबाने, शंभू महादेवाने आता आपली पत्नी पार्वती यांच्या म्हणण्याप्रमाणे, यांच्या हट्टाप्रमाणे त्यांना अमरनाथ क सांगण्यासाठी, कारण प्रत्येकजण अमर होईल यासाठी त्यांनी खूप खूप दूर आणि गुफेमध्ये जिथे की माणूस पक्षी कोणीच राहत नाही अशा उंच ठिकाणी त्यांनी गुफे वगैरे जायला सुरुवात केली. म्हणून त्यांनी आपल्या जे डोक्यावर जो चंद्र आहे तो चंद्र त्यांनी चंदनवाडी या ठिकाणी त्यांनी ते काढून ठेवलं. तिथं तिथपर्यंत आपली गाडी जाऊ शकते, बस जाऊ शकते. त्याच्यानंतर बस याचा आणि पायी पायी खूप उंचच्या उंच दऱ्या खोऱ्या पहाड भाग आहे, ते पार करत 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 आपण जात असतो. ते म्हणजे शेषनाग झील या ठिकाणी. तिथं नागासारख्या फण्यासारख्या असे मोठेच्या मोठे पर्वत आहेत आणि तिथं शेषनाग आजही त्या ठिकाणी अवतरलेला असतो. अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी आजही शेषनाग आहे आणि ते तो दिसत असतो. तोही काही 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 ज्यांचे जे काय आहेत भाविक, या भाविकाला शेषनाग दिसत असतो, त्याचं दर्शन होत असतं. तिथून पुढं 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 आपण खूप मोठ्या दऱ्या खोऱ्या पहाड पार करत पार करत ज्या ठिकाणी ऑक्सिजन पण खूप कमी मिळतो अशा ठिकाणी पार करत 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 शेवटी जात असतो तो म्हणजेच आपण पंचतंत्री किंवा पंचतरणी या ठिकाणी. या ठिकाणापर्यंत आपण फक्त हेलिकॉप्टर किंवा घोड्याने प्रवास करू शकतो. त्या ठिकाणी राहण्याची आणि मुक्कामाची व्यवस्था आहे, जागोजागी भंडारे लागलेले असतात आणि तिथून पुढं फक्त पाच किलोमीटरचा अमरनाथ गुफा आहे. तिथून पायी किंवा घोड्याने आपण गेल्याच्यानंतर शेवटी अमरनाथ गुफेच्या जवळ अर्धा किलोमीटरवर आपण जाऊ शकतो. तिथं घोडे तिथं थांबतात, तिथून पुढे घोडे जात नाहीत, फक्त पायी किंवा डोली हाच प्रवास होऊ शकतो. तिथून ऑक्सिजन खूप कमी लेवल असते त्या ठिकाणी, तरी ते आपण त्या भोलेबाबाच्या कृपेने तिथूनही पायी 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 करत करत भोलेबाबा त्या ठिकाणी जात असतो. आणि जर बघितलं तर खूप मोठी अशी खूप गुफा असते, त्या ठिकाणी खूप एकांतवास असतो आणि वर गुफा आणि कुठून स्वयंभू हे जे तयार होत असतं, हे जे बर्फाचं जे शिवलिंग आहे या ठिकाणी ऑटोमॅटिक शिवलिंग तयार होत असतं, जवळपास आठ ते साडेआठ फूट, आणि हळूहळू हळूहळू ते विरघळत असतं. आणि त्याच्याच शेजारी पार्वतीचं एक लिंग आहे, पार्वतीचं आहे. त्या त्या ठिकाणी अमर कथा ही महादेवाने पार्वतीला सांगितलेली आहे आणि त्याच्या शेजारीच आहे ते दोन कबूतर, हे तिथले ज्वलंत उदाहरण असतात. आणि तिथं आजही कुठलं काहीच नसताना ते त्या ठिकाणी कबूतर आहेत. एक कबूतर म्हणजे महादेव आणि दुसरी म्हणजे पार्वती. येणाऱ्या भक्तांना हे त्या त्या ठिकाणी आशीर्वाद देत असतात. आणि तिथं ज आपल्याला दिसल्यामुळे खरंच लक्षात येईल की महादेव आणि पार्वती आजही त्या ठिकाणी आहेत आणि भक्तांचं आपलं रक्षण करत आहेत, भक्तांना आशीर्वाद देत आहेत. खरंच ही यात्रा म्हणजेच हिंदू ह्या प्रत्येकाने यात्रा करायला पाहिजे. खूप खूप दुर्गम यात्रा आहे, परंतु भोलेबाबा आपल्या सोबत असतात, यात्रा करायला हरकत नाही.
सर, हे तयार करायला तुम्हाला काय किती दिवस लागले, काय सांगता येईल?
हे मी जवळपास चार ते पाच दिवस लागलेले आहेत. ही डोक्यात कल्पना माझ्या पत्नीच्या होती. माझी पत्नी निर्मला पंढरीनाथ काळे ह्या पण शिक्षिकाच आहेत आणि त्यांच्या डोक्यात खूप कल्पना होती की तुम्ही एवढी दुर्गम यात्रा करून आलेला आहात आणि या यात्रेमधून तुम्हाला प्रेरणा मिळालेली आहे, मी तुमच्यासोबत आहे. त्यांची खूप प्रेरणेमुळे त्यांनी प्रत्येक देखावा स्वतः तयार केलेला आहे, स्वतःच्या अक्षरामध्ये लिहिलेला आहे. स्वतः प्रत्येक गोष्टी त्यांच्या प्रेरणेमुळे जवळपास पाच ते सहा दिवसामध्ये ही आम्ही देखावा तयार केलेला आहे.
काय सांगता येईल, आज आपल्या घरी महालक्ष्मी उत्सवानिमित्त अमरनाथ पदयात्रेचा देखावा तयार केलेला आहे, तुमची त्यांना साथ कशा प्रकारची, काय सांगता?
विशेष म्हणजे मला महालक्ष्मी हा सण खूप आवडतो आणि दरवर्षी मला काहीतरी नवीन करावा असा उत्साह सुरुवातीपासूनच आहे. आणि मी माझं भाग्य समजते की माझी फॅमिली पण मला त्यासाठी सपोर्ट करते. आणि आम्ही सर्वजण, माझी दोन मुलं, मुलगा आणि मुलगी, श्रीनाथ आणि श्रेया, आणि माझे पती सर, या चौघांनी मिळून आम्ही हा सगळा देखावा केलेला आहे. आणि जे काही साहित्य लागते त्यासाठी मी ऑनलाईन काही काही गोष्टी सर्च केलेल्या आहेत. ऑनलाईन सर्च करून मी ते उपलब्ध करत गेले आणि तसं तसं आम्ही हे केलो. जास्त वेळ नाही लागला. सरांनी हे जे पर्वतरांगा केलेल्या आहेत, अमरनाथला जाण्यासाठी जो रस्ता आहे ते सर्व सरांनी एका दोन ते तीन दिवसामध्ये सगळं मॅनेज केलं, मुलांनी आणि सरांनी. आणि जी गुहा आहे, ती गुफा जी आहे ती गुफा रॉ मटेरियल म्हणजे आपलं वेस्ट मटेरियल असते त्यापासून मी बनवलेली आहे. आणि ती बनवून मग झाल्याच्यानंतर आम्ही सेट केलो. जवळपास रविवार ते सोमवारी आम्ही हे सगळं फिट केलं, समजा सेट केलं आणि सेट करून आम्ही मंगळवारी त्या तयारीला लागलेले आहेत.
आपण दोघे पण व्यवसायाने शिक्षक आहात, तर अशा प्रकारच्या शाळेमध्ये कोणते कोणते उपक्रम राबवतात?
सर, असेच मुलांमध्ये काहीतरी नवीन म्हणजे कल्पना यावं म्हणून, हां सर, मुलांना त्यांचं कौशल्य विकसित व्हावं म्हणून काहीतरी असे उपक्रम घेत असतो.
सर्जनशील. तर हे होते आपल्यासोबत कवठा परिसरामधील शिक्षक दाम्पत्य, ज्यांनी काळे दाम्पत्य, ज्यांनी गणेशोत्सवानिमित्त आणि महालक्ष्मी उत्सवानिमित्त अमरनाथ पदयात्रेचे देखावा तयार केलेला होता. तर आपल्याला ही कल्पना कशी वाटली आणि काय आवडली का याबद्दल नक्की प्रतिक्रिया द्या.